निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka News YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. तेल शरीरासाठी लागणाऱ्या खूप महत्त्वाच्या पोषक तत्वांपैकी एक आहे. तेलाने शरीराला ऊर्जा मिळते, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स ॲब्झॉर्ब करण्यासही मदत मिळते. शरीराच्या वेगवेगळ्या क्रिया पार पाडण्यासाठी सुद्धा तेलाची मदत मिळते. तसेच शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करून गुड कोलेस्ट्रॉल वाढवण्यासही मदत मिळते. पण काही तेल हे आरोग्यासाठी नुकसानकारक असतात. या नुकसानकारक तेलाच्या वापराने लठ्ठपणा, हृदयरोग, कोलेस्ट्रॉल वाढणं, पचनासंबंधी समस्या जसे की अपचन, जुलाब इत्यादी समस्या होतात. त्यामुळे जेवण बनवण्यासाठी कोणतं तेल वापरावं आणि किती वापरावं हे माहिती असणं गरजेचं आहे. वेगवेगळी तेलं वेगवेगळ्या प्रकारचे फॅटी ॲसिड देतात, जे शरीराच्या वेगवेगळ्या कामांसाठी गरजेचे असतात. तेलाचे चांगले फायदे मिळवण्यासाठी वेगवेगळ्या तेलांचा वापर केला पाहिजे. उदाहरण द्यायचं झालं तर जर पोहे बनवत असाल तर तिळाच्या तेलाचा वापर केला पाहिजे. डाळीला तुपाचाच तडका दिला पाहिजे आणि रात्री भाजी बनवण्यासाठी सनफ्लॉवर तेलाचा वापर केला पाहिजे. त्याचबरोबर कोणतीही भाजी बनवण्यासाठी सनफ्लॉवर ऑइल, राईस ब्रान तेलाचा वापर करू शकता. जर रोज तेल बदलणे शक्य नसेल तर महिन्याला बदला. तेल वापरण्याच्या योग्य पद्धतीने हृदय आणि शरीर निरोगी राहतं. तसेच तेलाचा वापरही कमी करावा. ऑलिव्ह ऑइल, सोयाबीन तेल, फल्ली तेल आणि सनफ्लॉवर तेल हे आरोग्यासाठी चांगले असतात. खोबऱ्याचं तेल आणि पाम ऑइलचा वापर कमी प्रमाणात केला पाहिजे. तेलाचा योग्य आणि अचूक वापर करून आपल्या कुटुंबाला निरोगी ठेवा.